नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागेश शेम्मेवार. मी मागील 30 वर्षापासून जमीन स्तरावर शेतकऱ्यासोबत काम करतोय आणि मला काही जे अनुभव आला शेतकऱ्यासोबतचा, त्या अनुभवावरून मी काही गोष्टी तुम्हाला शेअर करतो. त्यामध्ये सोयाबीनचे दीड ते दुप्पट उत्पादन येण्यासाठी काय करायला पाहिजे, तर हे भाग मी असे 7 ते 8 भाग आहेत, 5-5 10-10 मिनिटाचे एक एक भाग असेल. विनंती की बाबा पूर्ण भाग बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टीची पूर्तता होईल. काही शंका असेल काही तर तुम्ही फोन नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही बोलू शकता, चर्चा करू शकता. ठीक आहे. हे करण्यामागचा उद्देश हा की बाबा शेतकरी उत्पन्न दीड ते डबल येण्यासाठीचा काय काय केलं तर होईल हा विषय होता. तसंच पंतप्रधानांचं स्वप्न आहे की बाबा शेतकऱ्याचं उत्पन्न दीड ते डबल यायला पाहिजे, पण इतक्या वर्षात म्हणजे 5-7 वर्ष झाली त्या गोष्टीला, पण कोणाचं निघालं नाही निघालं मला माहीत नाही. पण मी त्याच्यावर त्या विषयावर थोडंसं एक अभ्यास करून काय केलं निघाल, अशा कोणत्या गोष्टी आहेत की जेणेकरून शेतकऱ्याचं उत्पन्न दीड ते डबल निघाल, त्या पुढचा मागचा माझा जुना अनुभव, माझं शिक्षण आणि काही ट्रेनिंग वगैरे बरीच घेतले, ते सगळे अनुभव घेऊन मी हे बनवलेलं आहे. आपणास विनंती अजून एकदा की बाबा पूर्ण क्लिप्स फक्त 7-8 भाग आहेत फक्त सोयाबीनविषयीचे, ते पूर्ण भाग बघा म्हणजे समजेल. सध्या 2 भाग काढले आहेत, ते 2 भाग अपलोड होतील. तुम्ही त्या माझ्या क्लिपला लाईक शेअर करा, कारण का तुम्ही जर शेअर केलात किंवा क्लिप केला, सबस्क्राईब केला तर आपल्याला नवीन नवीन सगळे भाग तुम्हाला ऐकण्याला भेटतील. तर ठीक आहे. तर soyabean तांत्रिक तंत्रज्ञान काय, ज्या शेतात आपण soyabean पीक घेत आहात, जमीन कसली असो, पण त्या जमिनीनुसार आपल्याला उत्पन्न काढायचं आहे. मग कुठला 10, कमीत कमी 10 ते जास्तीत जास्त 20, 25, 30 पर्यंत येऊ शकतं, पण केलं ते तुम्हालाच काढायचं आहे, मी काही काढून देणार नाही. फक्त तुम्हाला एक हिंट देतो या गोष्टीचं की काय केलं तर येईल. त्याच्यामध्ये पहिलं आहे मार्च किंवा एप्रिल महिन्यात त्या जमिनीची नांगरटी करून घ्या, कारण का त्याला उशीर करू नका. हे जर मार्च एप्रिलमध्ये केला तर जमिनीचं सोलारायझेशन म्हणजे ताप उन्हामुळं तुमचं त्यातले जर खालीवरी माती झाली तर त्यातले जीवजंतू मरतात, काय बॅक्टेरिया मरतात, त्याचा फायदा तुम्हाला भविष्यात त्या पिकासाठी होणार आहे. मे शेवटपर्यंत रोटावेटर करा. आणि बेड करण्यासाठी आता एक उत्पन्न तुमचं भारी जमीन असेल तर तुम्ही बेड 100% बेड केलं तर तुम्हाला तुम्ही जो टार्गेट ठेवताल उत्पन्नाचं ते टार्गेट होईल, पूर्ण होईल. हे जे मी विषय हे शॉर्टमध्ये घेतोय, याच्यावरशी पूर्ण विषयाचं जे बी आहे ते पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये मिळून जाईल. बेड करण्याआधी 2 पोते सुपर बुट्टीचे पोते वावरात शिपडायचे आहे तुम्हाला. त्यानंतर सरी किंवा बेड तयार करणे, जसं तुम्हाला तुमच्या गरजानुसार आहे, तुमच्या गरजेनुसार मला चालायचं आहे आणि तुम्हाला घेऊनच चालायचं आहे. बेड झाल्यानंतर पिकानुसार बेसल डोस टाका, जे काय पिकाचं समतोल आहार त्याला जे काय लागतं त्याविषयी डिटेल क्लिप आहे. बियाणे जात जमिनीनुसार निवड, जमीन कशी आहे, हलकी, मध्यम, भारी, चिबाडाची, त्यानुसार तुम्हाला बियाणे निवडायचं आहे. त्या बियाण्याविषयी त्या बियाणे क्लिपमध्ये तुम्हाला भेटेल. बियाणे पेरणीपूर्वी बियाणास रासायनिक व जैविक प्रक्रिया जरूर करा, कारण का हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे उत्पन्न वाढीचा. कारण का हे रासायनिक पहिले प्रक्रिया करायची, त्याच्यानंतर एक 2-3 तासांना जैविक प्रक्रिया करायची. हे प्रक्रिया याच्यासाठी करायचं आहे रासायनिकचं आणि जैविकचं, की बाबा तुमचं निघतानाच जमिनीमध्ये जे काही कीड वगैरे बुरशी असेल ते लागू नये आणि तुमचं निघताना जे soyabean आहे एकदम तजेलदार निघायला पाहिजे, मजबूतीने निघायला पाहिजे. पाऊस पडल्यानंतर बियाणे टोकन पद्धतीने लावून घेणे किंवा पेरणे. लागवडीनंतर 24 तासात तणनाशकाची फवारणी करून घेणे किंवा करणे. नाही झाल्यास तण 3 ते 4 पानाचे दिसले किंवा पेरणीपासून 20 ते 25 दिवसात तणनाशक फवारणी करणे. हे याच्याविषयी औषध पूर्ण मी पुढच्या क्लिपमध्ये सांगणार आहे. फवारणी पिकाला रोग किंवा कमतरता होऊ नये म्हणून करा. हा फार महत्त्वाचा, फार सगळ्यात उत्पन्नाचा फार मोठा मुद्दा म्हणजे पिकालाही, कुठल्याही पिकाला, कारण एकदा सीझन गेलं तर परत येत नाही. काय केलं तुम्हाला शाश्वत उत्पन्न भेटेल, दीड डबल भेटेल. तर त्यासाठी एकच काम करायचं, तुम्हाला ज्या फवारण्या करायच्या आहेत त्या फवारण्या पिकाला कीड किंवा रोग येऊन कमतरता होऊ नये. कारण नुकसान झाल्यानंतर करण्यात मतलब नाही, नुकसान होऊ नये म्हणून एखादा एकर करून बघा, पटलं तर तुमच्या अकला तुमचं वावर आहे, तुम्हाला करायचं आहे. फवारणीचे 5 वेळा होणे गरजेचं आहे. 5 का म्हणतोय, कशासाठी म्हणतोय, विषय ते तुमचा आहे ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे. पहिली फवारणीचा कधी करायची, दुसरी कधी करायची, तिसरी करायची, चौथी का पाचवी का, आणि काय काय करायचं आहे त्याच्याविषयी आपण त्या फवारणीच्या याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर देणार आहे. त्यानंतर आपणास पुढील भागात खालील soyabean पिकाची पूर्ण माहिती मिळणार आहे. कुठल्या म्हणजे जमीननुसार तुम्हाला पिकाची जाती, कुठल्या soyabean जाती कुठल्या निवडायची आहे, म्हणजे मध्यम, हलकी, भारी, चिबाड यासाठी गोल पानाची किंवा चिरक्या पानाचे हे जाती कुठले आहेत. त्यानंतर कमी कालावधीत येणारी जात आणि जास्त कालावधी येणारी जात कुठल्या, बीज प्रक्रिया, रासायनिक व जैविक प्रक्रिया कुठल्या कुठल्या आहेत, त्याला कोणते औषध मारलं पाहिजे, औषधाविषयी पूर्ण माहिती आहे, ते कसे करायचं, तणनाशक कोणते मारायचे, म्हणजे पेरल्यानंतर एक 48 तासात आणि किंवा ते जर करणं नाही झालं तर तण 3 ते 4 पानाचं दिसल्यानंतर किंवा पेरल्यानंतर 20 ते 25 दिवसामध्ये कंपल्सरी त्या टाईममध्ये करता आलं पाहिजे. खत व्यवस्थापन, खत पिकाला soyabean खताचा डोस कोणता आहे, त्याचे किती आहे, कोणता आहे, कसं टाकायचं, किती केव्हा टाकायचं, हा फार महत्त्वाचा. समतोल आहार म्हणजे काय, त्याचा त्याला जसं आपल्याला समतोल आपल्याला लागतं डेली, जनावरांना सुद्धा लागतं, म्हणजे आपल्याला लागतं म्हणजे सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, तसं पिकाला लागते, पण एकदाच डोस आहे, पण ते सुद्धा देता आलं पाहिजे तुम्हाला. त्याचा डोस काय त्याच्याविषयी सविस्तर आपण त्या खताच्या व्यवस्थापनामध्ये बघू आपण त्या भागामध्ये. सोयाबीनवरील बुरशीची ओळख काय आहे, बुरशी कोणती आहेत, मग बुरशी येऊ नये म्हणजे काय करायला पाहिजे, तसंच त्याचे soyabean किडी कुठली आहेत, त्या किडी येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, soyabean च्या अन्नद्रव्य कमतरतेचे लक्षण का, आजकाल तर सगळ्या जवळपास सगळ्या डेफिशियन्सी soyabean ला येत आहेत, ते येऊ नये कारण उत्पन्न कमी होण्याचे मुख्य कारण म्हणजे हे तुमचे कीड रोग कमतरते आहेत. कुठल्याही बिमारीला येण्याच्या अगोदर जर शरीरामध्ये कमतरता असेल तरच त्याला बिमारी येतात. माणसाला तसे तसे पिकाला सुद्धा आहे, पण ते आपल्याला येऊ द्यायचं नाही ना. पिकाचं वय काय आहे बाबा, soyabean चे 100 दिवस, 100 दिवसामध्ये मला दीड ते डबल उत्पन्न पाहिजे, मी काय करू. त्यानंतर फवारणी 5 का, याच्याविषयी त्याच्या आपण फवारण्याच्या मध्ये आपण पाहू पारंपरिक व तांत्रिक लागवड काय फरक आहे, दोन्हीमध्ये फरक काय आहे. पारंपरिक म्हणजे आता आपलं उत्पन्न काढायचं म्हणजे तांत्रिक बाजू काय आहे, मग त्याच्यावर आपण दोघांमध्ये कम्पेअर केलेलं आहे, ते तुम्हाला त्या क्लिपमध्ये माहिती. पारंपरिक व तांत्रिक लागवडमधील आर्थिक बाजू काय, मला किती परवडते न परवडते, कसं आहे काय नाही, किती कुठं खर्च चालला, कुठं आपलं वाचवलेला, कुठं खर्च वाचवायचा आणि कुठं खर्च करायचा आहे काय, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत. तर मला सांगायचं आहे पुढचे जे 7-8 भाग आहेत हे त्याचे पॉईंट सांगले ते भाग तुम्ही, कारण का ह्या ज्या यूट्यूब चॅनलला फ्युचर फार्मर जे यूट्यूब चॅनल आहे आमचं, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळाला पाठवून द्या, जेणेकरून की नवीन नवीन तुम्हाला जे बी क्लिप आहेत फ्युचर फार्मर आमच्या कंपनीच्या ते तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.